नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज क्लायमेट जरासा मळब आहे, आहे कोंबडी वड्याचा, कारण की दुपारी पाऊस खूप पडणार आहे. 3च्या नंतर खूप पाऊस आहे आणि ढगाळच आहे क्लायमेट. आणि संदीपसुद्धा घरी आहेत. साशाला दिसलीये खारुताई, तर कसा करतोय बघा, त्याला चढायचं आहे वरती. खारुताई दिसली किंवा अशी वरती ना छोटे छोटे असे पक्षी जरी दिसले ना तरी असा करतो हा. घेते वड्याचं पीठ आधी 2 तास आधी भिजत घालावं लागतं वड्याचं पीठ. तर हे मी आणलेलं आहे एका दुकानातून डोंबिवलीमध्ये, मालवणी वडापीठ. तर ह्याच्यामध्ये ना सगळं गहू, तांदूळ, धणे, उडीद डाळ, नंतर हळद, मीठ, मिरी, चणा डाळ हे सगळं मिक्स आहे. त्याच्यामुळे मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला डायरेक्ट पाणी टाकून मळायचं आहे. तर आता मी मळून घेते पीठ. म्हणजे आता वाजले 10:30, तर 12:30 1च्या दरम्यान जेवायच्याच वेळेला मी डायरेक्ट वडे करून घेईन. आणि हो, हे अर्ध पॅकेट होतं, तर अर्धा पॅकेटचे जवळजवळ 15 ते 17 वडे पाणी घेतलेलं आहे ओव्हनमध्ये गरम करून. तर गरम पाण्याने मिक्स पीठ मळून घेऊया. आणि अशी इथे पीठ मळते तिच्या स्लाईमनी. आणि थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. एकदम पटकन पाणी टाकलं तर मग पीठ जरा मऊ होण्याची शक्यता आहे. एकदम मऊ पण नाही मळायचं आपल्याला आणि एकदम कडकसुद्धा नाही. थोडंसं तेल टाकणार आहे. पीठ मळून झालेलं आहे छान मऊ, आणि तेल टाकून थोडं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे 1-2 तासांनी फुगतं पीठ चांगलं.
आता पाणी परत.
बनवलेलं आहे आणि थोडं साईडला ठेवणार आहे, फुगेल म्हणजे 1-2 तासामध्ये. आणि इथे ना मी चिकन रात्रीचंच मॅरिनेट करून ठेवलं आहे. चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं, लिंबू, मीठ, हळद, मसाला, चिकन मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी, हे सगळं लावून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा. आणि हे चिकन ना नुसतं ब्रेस्ट पीस नाही आहे, तर हाडाचं सुद्धा आहे.
Oh no, I already seen.
म्हणजे आपलं जसं भारतामध्ये मिळतं तसंच चिकन आहे. तर हे मी जसं मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं की इंडियन स्टोअरमधून आम्ही आणतो कट केलेले पीसेस, तर ते आहे.
आणि हे माझं चिकन आहे.
तर आता मी वाटण करून घेतलं आहे. इथे आहे ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि मिरची. ह्याचं आता हे फ्राय केलंय मी, ह्याचं वाटण करून घेते आणि मग फोडणी टाकताना सांगते तुम्हाला काय काय टाकते फोडणीला. ते दाखवलंच नाही.
करते चिकन आणि तसं मी <laughs> थंड थंड.
आता चला चालू करूया फोडणी द्यायला चिकनला. तर आता इथे मी टोप ठेवलाय आणि तेल गरम केलेलं आहे. आता टाकते मी खडे मसाले, कांदा, आणि हा मी कांदा चॉपरमध्ये बारीक केलाय तर तो टाकूया. आता हा कांदा चांगला फ्राय म्हणजे परतवून घ्यायचा. तर थोडंसं मी वाटणात टाकलंय आलं लसूण, नंतर मॅरिनेशनमध्ये पण टाकलंय आणि थोडं आता फोडणीत सुद्धा टाकते. मला आवडतं आलं लसूणची टेस्ट. आणि आता जरा कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मी मीठ टाकते आता, म्हणजे कांदा पटकन शिजतो. आता टाकूया थोडेसे मसाले, मॅरिनेशनमध्ये पण आहेत मसाला. तर मग आता थोडासा मालवणी मसाला टाकते मी, हळद आणि धणा पावडर थोडीशी. चिकन मसाला तर टाकलाच आहे मॅरिनेशनमध्ये, तर चिकन मसाला मी नंतर शेवटी वरून टाकणार थोडासा. तर आता मी चिकन टाकते आणि गॅस जरासा स्लो केला मी, म्हणजे मीडियम, not slow. हे आता आपल्याला थोडंसं म्हणजे झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे, त्याला आपोआप पाणी सुटणार. तर आता चिकन शिजतंय तोपर्यंत मी भात लावून घेते. तर हा असा आहे राईस कुकर. 2 पेले तांदूळ घेतले तर 4 पेले पाणी टाकून हे फक्त बटन खाली करायचं आणि ऑन करायचा. तर त्याचं बघू शकता मी काही पाणी टाकलं नाही आहे तरी सुद्धा पाणी किती सुटलं आहे चिकनला. तर थोडं अजून एक 5-10 मिनटं मी शिजवते असंच आणि नंतर मग पाणी टाकीन थोडं, कारण की आम्हाला जरा वड्यासोबत हवं आहे, त्याच्यामुळे थोडीशी ग्रेव्ही हवी आहे. आणि नंतर मग वाटण टाकायचं, तर वाटण सुद्धा रेडी आहे. हे वडे करायला घेते मी, कारण की चिकन होतंय बाजूला आपलं. तर ही फॉईल जी आहे ना, हे फूड आपण रॅप करतो ना ती आहे, हे बघा. तर आता चला वड्याचं पीठ झालेलं असेल छान. तर आता वाटण टाकूया. आता हा मी थोडा चिकन मसाला टाकते, अर्धा टाकते पॅकेट, कारण की थोडं टाकला होता मी मॅरिनेशनमध्ये. आणि इथे मी पाणी ठेवलं आहे गरम करायला, ज्याच्यात मॅरिनेट केलं होतं ना त्याच भांड्यात ठेवलं आहे पाणी गरम करायला. थोडंसं पाणी टाकीन कारण की जरा घट्ट झालं आहे हे. तर गॅस बंद करते हा.
तर मी एवढं टाकलेलं आहे पाणी आणि जर आता शिजवते, बंद करून शिजवून घेते. आणि इथे मी तेल ठेवलं आहे गरम करत वड्यासाठी. आणि इथे म्हणजे असे गोळे करून घेतलेले आहेत, हे बघू शकता. तर आता हे मी थापायला घेते. जर हाताला तेल लावून घेते. साशा फिरतोय इकडे तिकडे, त्याला वास आलेला आहे चिकनचा, तर मस्त फिरतोय. पहिला वडा गेलेला आहे आपला आणि मस्त फुगलाय फुगलाय वडा. पहिलाच वडा आहे हा. आता मी करते मालवणी पद्धतीतला वडा, म्हणजे त्याला असं मध्ये होल असतो, तर ते सुद्धा करते मी. पण आता जरा जास्तच आहेत वडे, तर म्हटलं पटपट पटपट असे साधे करूया. असं आहे. आणि हा झाला का, चला आता होलवाला टाकते वडा. हा सुद्धा फुगतोय, छान फुगला ना संदीप. आता मी सगळे हे असे वडे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते चिकनचं काय स्टेटस आहे ते. तर आता मी इथे वडे अशी लांब जा बाबू, तेलाजवळ नाही यायचं. इथे वडे बनवते आणि ही रिंगवाला वडा हातात घालून खाते अशी. खा खा गे. आणि कसं झालाय सांगा मम्माला, आवडला? कसं आहे? अजून वडे बनतातच आहेत आणि चिकन झालंय ऑलमोस्ट. वडाला जरा वेळ लागतो ना.
हे बघा, चिकन रेडी आहे, मालवणी चिकन. आणि इथे नगेट्स ठेवलेत आश्वीचे फ्रायला आणि वडे सुद्धा रेडी आहेत.
तर आता मी प्लेट रेडी केली आहे आणि मी आज संदीपला टेस्ट करायला देणार आहे पहिलं.
का संदीप?
खूपच भारी.
मस्त.
मस्त चमचा.
आणि ग्रेव्ही सुद्धा एकदम पातळ नाही आहे आणि असं सुकं पण नाही आहे, वड्याबरोबर खाण्यासारखंच आहे. आणि इथे साशा बघा, छान आहे संदीप.
मस्त.
तर आता आम्ही जेवून घेतो आणि आता वाजले दुपारचे 1:30. तर माझा हा मालवणी वडे चिकन आणि वड्याचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, अश्वी आली, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.